नमस्कार, मी Dr. Gouri Bachal. माझ्या वायटी फॅमिलीमधील प्रत्येक सदस्याचं या ठिकाणी मी welcome करत आहे. तसेच जे न्यू मेंबर्स आहेत की जो फर्स्ट टाइम हा व्हिडिओ बघत आहेत अशांना सुद्धा मी welcome करत आहे. जर व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, जरूर शेअर करा व चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आज आपण अशा औषधाची माहिती जाणून घेणार आहोत की औषध फार महत्त्वाचं आहे, कारण हे औषध आहे लहान बाळासंदर्भात. जी तान्ही बाळं असतात तसेच जी बाळं बोलू शकत नाहीत, म्हणजे साधारणपणे एक दोन वर्षापर्यंत बाळाला सांगता येत नाही की त्याला नक्की काय होतंय, किंवा जी मुलं चार ते पाच वर्षापासून पुढे म्हणजे दहा वर्षापर्यंत जी मुलं आहेत की ज्यांना वारंवार पोटदुखी होत असते, पोटामध्ये फुगीरपणा असतो, तसेच पोट जड होत असते, खाल्लेलं अंगी लागत नाही, म्हणजे तुम्ही त्यांना व्यवस्थित जेवण देता पण तरी पण त्यांची अंगकाठी बारीक असते, त्यांना डायजेशनचे इश्यूज असतात, पोट साफ नीट होत नाही, म्हणजे पचन संस्था ही त्यांची योग्य नसते, नीट काम करत नाही. अशा वेळेस तुम्हाला कोणतं औषध घ्यायचं आहे या औषधाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका. या औषधाचं नाव आहे Zerogrype Drops. यामध्ये अशा स्वरूपातली बॉटल्स तुम्हाला मिळते. यामध्ये वरती कॅप आहे, ही कॅप काढायची, आतल्या साईडला एक ड्रॉपर आहे, त्या ड्रॉपरला तुम्ही पिन करून त्यातले ड्रॉप्स तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. पण त्याचं प्रमाण कसं आहे, कोणत्या कंडिशनमध्ये द्यायचं ते सांगते, ऐका. यामध्ये घातलेली जी दोन औषधं आहेत, जे कॉम्पोजिशन तयार केलेलं आहे, तर ते दोन मेडिसिन तयार झालेलं आहे. पहिलं आहे कॅमोमिला व दुसरं आहे मॅगफॉस. ही दोन्ही औषधं पेन कमी करण्यासाठी म्हणजे दुखणं कमी करण्यासाठी मदत करत असतात. जर तुमच्या घरातील बाळाला किंवा लहान मुलाला मुलीला जर पोटदुखी असेल, पोटामध्ये फुगीरपणा आला असेल, पोट गच्च झाल्यासारखं वाटत आहे, पोटात गॅस झालेला आहे, सोबतच ते मूल फार इरिटेबल आहे, खूप चिडचिडपणा करत आहे, सतत रडत आहे, सतत मोठा भोंगा पसरत आहे, म्हणजे त्याला ते सहन होत नाही इतकं त्याला ते पोट दुखत आहे, पोटामध्ये गॅस जास्त असल्यामुळे मुलाचा चिडचिडपणा वाढलेला आहे, अशा वेळेस तुम्हाला हे औषध द्यायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होते, मुलांना आपण व्यवस्थित खाऊ घालत असतो पण मुलांची अंगकाठीही बारीक राहते, कारण त्यांची पचन संस्थाही योग्य रीतीने काम करत नाही, खाल्लेलं अंगी लागत नाही. अशा मुलांच्या मध्ये सुद्धा तुम्ही हे Zerogrype Drops आहेत हे निश्चितच देऊ शकता. आता हे औषध घेण्याची पद्धत कशी आहे, तर इन्फंट्स म्हणजे जन्मलेल्या बाळापासून वय वर्ष एकच्या आत या मुलांना तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ पाच ड्रॉप हे एका छोट्या चमच्यामध्ये घ्यायचे आहेत व अशा स्वरूपात द्यायचे आहे. व जी मोठी मुलं आहेत म्हणजे वय वर्ष एकच्या पुढची व दहाच्या आतली, त्यांना यातले दहा ड्रॉप हे सकाळी, दहा ड्रॉप दुपारी व दहा ड्रॉप संध्याकाळी अशा स्वरूपात द्यायचे आहे.
हे औषध एस बी एल कंपनीने फॉर्म केलेलं आहे. एस बी एल कंपनी ही नामांकित कंपनी आहे होमिओपॅथिकमध्ये. यांचे प्रोडक्ट्स हे अतिशय चांगले असतात, सेफ असतात. लहान बाळाला दूध जरी पचत नसेल किंवा तुमचा छोटा मुलगा मुलगी जर जेवण करत नसेल तर या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही हे औषध देऊ शकता. हे औषध सुरक्षित आहे, काही सुद्धा काळजी करण्याचं कारण नाही. फक्त ज्याप्रमाणे मी ड्रॉप्स सांगितलेले आहेत त्याप्रमाणे ड्रॉप्स देणं गरजेचं आहे. होमिओपॅथिक औषध प्रणालीमधले अनेक अशा औषधं असतात की जी अतिशय गुणकारी आहेत. लहान बाळाच्या संदर्भात थोडंसं आपल्याला भीती वाटत असते की हे औषध मी देऊ का नको, डॉक्टरांना दाखवू का नको. निश्चितच डॉक्टरांना कन्सल्टिंग करणं हे फार महत्त्वाचं आहे. पण तोपर्यंत जर आपल्याला वेळ असेल की बाबा रात्री बाळाच्या पोटात दुखायला लागलं तर अशा वेळेस तुम्ही हे झिरो ग्रॅम जे ड्रॉप्स आहेत ते पाच ड्रॉप्स त्याला देऊ शकता व सकाळी मॉर्निंगला तुम्ही डॉक्टरांना हे दाखवू शकता. पण जर त्वरित तुम्हाला उपाय हवा असेल तर तुम्ही हा नक्कीच करू शकता. या औषधाची जर प्राइस बघितली आपण तर थर्टी एम एल साठी साधारणपणे फिफ्टी फाय रुपीज पर्यंत मिळते हे औषध. कोणत्याही होमिओपॅथिक मेडिकलमध्ये तुम्हाला इझिली मिळू शकते. ऑनलाईन शक्यतो मागवण्याच्या फंदात पडू नका. कधीही कोणतेही मेडिसिन्स हे जर तुम्ही डिरेक्टली जर होमिओपॅथिक मेडिकलमधून घेतले तर त्याची शुअरिटीही चांगली असू शकते, कारण यावर एक्सपायर डेट सुद्धा असते. साधारणपणे पाच वर्षापर्यंत तुम्ही हे औषध वापरू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये लहान बाळासाठी, तान्ह्या बाळासाठी ज्यावेळेस त्यांना पोटदुखी होते, पोटात गॅस होतो, अशा वेळेस कोणतं औषध आपण त्वरित देऊ शकतो याची माहिती जाणून घेतलेली आहे. जे कोणी माझे नवीन मेंबर्स असतील की जे युट्यूब चॅनलला मध्ये पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. माझ्या युट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, कारण या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला अनेक औषधांची माहिती तसेच अनेक पेटंट मेडिसिन्सची माहिती, आहारातील विविध घटकांची माहिती मी नेहमी देत असते. त्यामुळं या युट्यूब चॅनलचा तुम्हाला खरोखर उपयोग हा होणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब कराल अशी मला आशा आहे. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन. तोपर्यंत वातावरणामध्ये बदल हे सारखेच होत असतात, मग त्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी आपली इम्युनिटी स्ट्रॉंग व्हावी यासाठी योग्य व्यायाम, योग्य झोप तसेच संतुलित आहार हा फार महत्त्वाचा. धन्यवाद.